पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य असं BhimaKrushiPradarshan गेल्या अठरा वर्ष सुरू आहे. हे अठरावं वर्ष आहे. शेतकऱ्यांसाठी एका छताखाली सगळ्या सोयी सुविधा, सगळं नवीन तंत्रज्ञान, शेतीसाठी लागणारी अवजारं, खतं, बी बियाणं, तणनाशक, औषधं सगळं एका ठिकाणी मिळतात. नवीन आलेले अवजारं, नवीन आलेले drone system, A I system या सगळ्या बाबी एका छताखाली आपण आणतो. चार दिवस हे प्रदर्शन चालतं. प्रचंड प्रतिसाद, पाच सहा लाख लोक या प्रदर्शनाला भेट देतात. रोज दुपारी तिथं वेगवेगळे तज्ज्ञ प्रशिक्षक आणून वेगवेगळे विषय घेऊन, दुग्ध व्यवसाय ऊसासाठी आहे, भाजीपाला, विदेशी भाजीपाला, ऑर्गॅनिक फार्मिंग या संदर्भातले वेगवेगळे विषयावर मार्गदर्शन शिबिरं सुद्धा रोज आयोजित केले जातात. अं, जनावरांचं, जातीवंत जनावरांचं, पशुपक्ष्यांचं प्रदर्शन आणि स्पर्धा हे इथलं खास आकर्षण आहे. तुम्ही बघू शकता, सबंध महाराष्ट्रभरातून कानाकोपऱ्यातून चांगली जनावर इथं आणलेली आहेत आणि लोक ते बघण्यासाठी लोकांच्या मध्ये अट्रॅक्शन असतंय. यावर्षी इग्वाना जातीचा अमेरिकन सरडा ते एक अट्रॅक्शन ठरलेलं आहे. महिला बचत गटांसाठी त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी यासाठी मोठं दोनशे अडीचशे बचत गट यांच्यासाठी एक दालन उभा केलेलं असतं. लाखो रुपयांचा व्यवसाय महिलांचा या माध्यमातून होतो. चांगलं काम करणाऱ्या लोकांना आपण इथं अ, बक्षीस देतो किंवा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करतो. असे एक परिपूर्ण प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी चार दिवस चालतं आणि पंधरा वीस कोटीची उलाढाल या प्रदर्शनामध्ये होत असल्याने प्रचंड रिस्पॉन्स, प्रतिसाद शेतकरी या पाच सहा जिल्ह्यातून, कर्नाटकातून लोक येतात, या प्रदर्शनाला भेट देतात आणि वाट बघत असतात लोक कधी हे प्रदर्शन असतं, काय यावर्षी नाविन्यपूर्ण आहे. तुम्ही आता शेतीपूरक इतर व्यवसाय आहेत, सस्यपालन, मत्स्यपालन, बटेर पालन, पिगरी व्यवसाय, अशा सगळ्या व्यवसायाची माहिती एका ठिकाणी मिळते. त्यामुळे लोकांना हे आवडतं आणि हे सगळं लोकांच्या आकर्षस्थानी BhimaKrushiPradarshan नेहमी असतं.
हे असं हे केलंय, योजना केल्या, त्यामध्ये बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, कोणते कोणते काय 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 बक्षिसं लोकांना
त्या बक्षीस वेगवेगळे आहेत. आता ज्या पद्धतीनं पशुधन आहे, वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पंचवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार, अ, खिलारी जात आहे, गिर जात आहे, एच एफ आहे, वेगवेगळ्या जातीच्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळी बक्षीस असतात प्रत्येकाला. आणि चॅम्पियन असतो त्याला एकावन्न हजार रुपये बक्षीस दिलं जातं.
प्रदर्शनाच्या निमित्ताने शेतकऱ्यांना काय संदेश द्याल, काय सांगाल?
सर्वांनी आवर्जून पाहावं असे BhimaKrushiPradarshan आहे. जेवढं काही देशामध्ये नवीन शेती क्षेत्रामध्ये किंवा तंत्रज्ञान असेल, नवीन औषध असतील, नवीन अ, खतं असतील, ए I technology असेल, या सगळ्याची माहिती एका छताखाली मिळते. त्यामुळं मोठ्या संख्येनं लोकांनी, शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन त्याचा लाभ घ्यावा.